नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 जानेवारी 2025. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रेल्वेचा प्रस्तावित 69वा विभाग कोणता आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जम्मू विभाग. तर बघा, केंद्रीय रेल्वे मंत्रालय हे उत्तर रेल्वे क्षेत्रांतर्गत जम्मूमध्ये आपला 69वा रेल्वे विभाग स्थापन करणार आहे. हे सध्याच्या फिरोजपूर विभागाची पुनर्रचना करून बांधले जाणार आहे. या विभागांची एकूण लांबी 742.1 किलोमीटर असणार आहे. सध्या भारतीय रेल्वेमध्ये 17 झोन आणि 68 विभाग आहेत. तर हा नवीन 69वा विभाग असणार आहे जम्मू विभाग. भारतामध्ये अमेरिका, चीन आणि रशियानंतर जगातील चौथ्या क्रमांकाचे रेल्वे नेटवर्क आहे. तर केंद्रीय रेल्वे मंत्रालय हे उत्तर रेल्वे क्षेत्रांतर्गत जम्मूमध्ये आपला 69वा रेल्वे विभाग स्थापन करणार आहे. नेक्स्ट आहे, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 जिंकलेली आहे. तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही ऑस्ट्रेलिया आणि भारत या दोन देशांमध्ये आयोजित केली जाते. या ट्रॉफीमध्ये 5 कसोटी सामने खेळले गेले, ज्यामध्ये 3 कसोटी ऑस्ट्रेलियाने जिंकल्या होत्या आणि 1 कसोटी भारताने जिंकली आणि 1 कसोटी ही अनिर्णित राहिली होती, म्हणजे 3-1ने जिंकलेले आहे. या विजयासह ऑस्ट्रेलियाने 2023-25च्या ICC जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीसाठी देखील पात्रता मिळवलेली आहे. 11 जून 2025 रोजी होणाऱ्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2023-25च्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. तर बघा, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25चा विजेता ठरलेला आहे ऑस्ट्रेलिया हा संघ, उपविजेता राहिलेला आहे भारत हा संघ. नेक्स्ट आहे, भारताचे पोलंडमधील पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जयंत खोब्रागडे. जानेवारी 2025मध्ये पोलंडचे पुढील राजदूत म्हणून भारतीय परराष्ट्र सेवेतील अधिकारी जयंत एन खोब्रागडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते 1995च्या बॅचचे अधिकारी आहेत. सध्या ते आसियानमध्ये भारताचे राजदूत म्हणून कार्यरत आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने शहीद माधोसिंह हात चर्चा योजनेची सुरुवात केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओडिसा. जानेवारी 2025मध्ये ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी भुवनेश्वरमध्ये 11 दिवसांच्या प्रसिद्ध आदिवासी मेळ्याचे उद्घाटन केले आहे. यावेळी शहीद माधोसिंह हात चर्चा योजनेचे अनावरण केले. या योजनेअंतर्गत 2 लाख आदिवासी विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5,000 रुपये वार्षिक मदत दिली जाईल. राज्य सरकारने बजेटमध्ये 156 कोटींची तरतूद केलेली आहे. भगवान बिरसा मुंडा आणि भारत आणि ओडिसा येथील इतर आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे छायाचित्र प्रदर्शन हे या मेळ्याचे मुख्य आकर्षण आहे. तर बघा, शहीद माधोसिंह हातचर्चा योजना ही ओडिसा या राज्याने सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत 2 लाख आदिवासी विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5,000 रुपये वार्षिक मदत देण्यात येणार आहे.
नेक्स्ट आहे, 82वा गोल्डन ग्लोब पुरस्कार सोहळ्यामध्ये कोणत्या चित्रपटाला 7 श्रेणींमध्ये नामांकन मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, द ब्रुटालिस्ट. 5 जानेवारी 2025 रोजी लॉस एंजलिस येथे गोल्डन ग्लोब पुरस्कार सोहळ्याची 82वी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. यामध्ये द ब्रुटालिस्ट चित्रपटाला 7 श्रेणींमध्ये नामांकन मिळाले होते. यामध्ये भारताच्या पायल कपाडिया यांच्या ऑल we imagine as लाईटला 2 नामांकन मिळाली होती, पण त्याला कोणताही पुरस्कार मिळू शकलेला नाही. ॲड्रिन ब्रॉडीने the ब्रुटालिस्टसाठी मोशन पिक्चर ड्रामामधील सर्वोत्कृष्ट पुरुष अभिनेत्याचा पुरस्कार जिंकला. तर the last show girl चित्रपटासाठी पामेला अँडरसनला मोशन पिक्चर ड्रामामधील सर्वोत्कृष्ट महिला अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे. यल माल एमिलिया पेरेज याला सर्वोत्कृष्ट मूळ गाण्याचा पुरस्कार मिळाला. फ्लोला मोशन पिक्चर ॲनिमेटेडमध्ये विजेता घोषित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच महाराष्ट्राच्या अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा कोणी दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बच्चू कडू. जानेवारी 2025मध्ये प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी आपला दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. दिव्यांग मंत्रालयाबाबत सरकारचे उदासीन धोरण असल्याची त्यांनी टीका केलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सर्व प्रादेशिक कार्यालयांमध्ये कोणती वेतन प्रणाली लागू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केंद्रीकृत निवृत्त वेतन प्रणाली. जानेवारी 2025मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नवीन केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम्स पूर्णपणे लागू केली आहे. पेन्शनधारकांसाठी केंद्रीकृत प्रणालीचा पथदर्शी प्रकल्प ऑक्टोबर 2024मध्ये कर्नाल, जम्मू आणि श्रीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. दुसरा पथदर्शी प्रकल्प नोव्हेंबर 2024मध्ये 24 प्रादेशिक कार्यालयांमध्ये पूर्ण झालेला होता. तर याचा फायदा 68 लाखहून अधिक पेन्शनधारकांना होणार आहे. CPPS सुरू केल्यानंतर निवृत्तीवेतनधारक त्यांची पेन्शन कोणत्याही बँकेतून काढू शकतात. CPPS अंतर्गत रिलीज झाल्यावर पेन्शन त्वरित जमा केली जाईल. जानेवारी 2025 पासून पेन्शन पेमेंट ऑर्डर एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करताही पेन्शनचे वितरण करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या बँकेने हर घर लखपती आणि संरक्षक या दोन नवीन योजना सुरू केले, ठेव योजना सुरू केल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, SBI बँकेने. जानेवारी 2025मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाने सर्व वयोगटातील ग्राहकांसाठी लक्ष केंद्रित ठेव योजना सुरू केलेली आहेत. तर यामध्ये हर घर लखपती आणि SBI संरक्षक या दोन नवीन ठेव योजना सुरू केलेल्या आहेत. हर घर लखपती योजना ही 1 लाख रुपये किंवा त्याच्या पटीत जमा करण्यासाठी पूर्वगणना केलेली आवर्ती ठेव आहे. हर घर लखपती योजना अल्पवयीन मुलांसाठी उपलब्ध आहे. तर SBI संरक्षण योजना ही 80 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुदत ठेव उत्पादन आहे. ही ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्धित व्याजदर देते. ही योजना विद्यमान आणि नवीन मुदत ठेव ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहेत.
नेक्स्ट आहे, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार जगातील सर्वात वयोवृद्ध महिला तोमिको इतुका यांचे निधन झाले. त्या कोणत्या देशाच्या होत्या? तर पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, त्या जपान देशाच्या होत्या. जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सद्वारे मान्यताप्राप्त जपानी महिला टोमिको इटुका यांचे वयाच्या 116व्या वर्षी निधन झाले. त्यांचा जन्म 23 मे 1908 रोजी झालेला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5 जानेवारी. तर दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिवस हा 5 जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस आपल्या पर्यावरणातील पक्ष्यांचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्नांना चालना देण्यासाठी समर्पित आहे. 2002मध्ये प्रथम एव्हियन वेलफेअर कोलिशनने याची सुरुवात केलेली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच नो your army फेअरचे उद्घाटन कोणत्या राज्यातील गोवळकोंडा किल्ल्यावर करण्यात आले? तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, तेलंगणा राज्यातील. 3 जानेवारी 2024 रोजी तेलंगणाचे राज्यपाल जिष्णुदेव वर्मा यांनी हैदराबाद येथील ऐतिहासिक गोवळकोंडा किल्ल्यावर नो your army मेळ्याचे उद्घाटन केले. भारतीय लष्कराचे पराक्रम, शौर्य आणि प्रगत तंत्रज्ञान प्रदर्शित करणे हा या मेळ्याचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, SBIच्या अहवालानुसार 2024मध्ये भारतातील ग्रामीण गरिबी किती टक्क्यांवर आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 4.86%. SBIच्या अहवालानुसार ग्रामीण गरिबीचे प्रमाण प्रथमच 2024मध्ये 5%च्या खाली घसरून 4.86%वर आले आहे. 2023मध्ये हे प्रमाण 7.2% होते. शहरी भागातील गरिबीचे प्रमाण 2024मध्ये 4.6 टक्क्यावरून 4.09 टक्क्यांवर घसरले. या अहवालानुसार 4 ते 5% फॅक्टरलाईनमध्ये वाढीव उपभोग वाढ हे प्रमाण ग्रामीण गरिबीचे प्रमाण कमी होण्याचे कारण आहे. थेट लाभ हस्तांतरण सारख्या हस्तांतरण कार्यक्रमात झालेली वाढ ही ग्रामीण शहरी विभागणी कमी होण्यास कारणीभूत ठरणारा आणखी एक घटक ठरलेला आहे. SBIच्या अहवालानुसार सुरेश तेंडुलकर यांच्या दारिद्र्यरेषेतील दशकातील चलनवाढ आणि दोषारोपण घटकाचा लेखाजोखा घेतल्यानंतर आर्थिक वर्ष 2024साठी सुधारित दारिद्र्य पातळी ग्रामीण भागासाठी प्रति महिना 1632 रुपये आणि शहरी भागांसाठी 1944 रुपये प्रति महिना ही असणार आहे. अहवालानुसार भारताचा गरिबी दर सध्या 4% ते 4.5%च्या दरम्यान असू शकतो. नेक्स्ट आहे, RBIने राष्ट्रीय सहकारी बँकेचे विलिनीकरण कोणत्या बँकेत करण्यास मंजुरी दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक. 6 जानेवारी 2025 पासून राष्ट्रीय सहकारी बँकेचे कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेत विलिनीकरण प्रभावी झालेले आहे. हे विलिनीकरण बँकिंग नियमन कायदा 1949च्या कलम 56 सह वाचलेलं कलम 44Aच्या उपकलम 4 अंतर्गत RBIने मंजूर केलेले आहे. यापुढे नॅशनल कोऑपरेटिव्ह बँक बँगलोर कर्नाटकच्या शाखा कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या शाखा म्हणून काम करतील. राष्ट्रीय सहकारी बँकेचे एकूण 13 शाखा आहेत.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान कोस्टास सिमिटिस यांचे निधन झाले? तर याचे उत्तर आहे ग्रीस, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. 5 जानेवारी 2025 रोजी ग्रीसचे माजी पंतप्रधान कोस्टास सिमिटिस यांचे 88व्या वर्षी निधन झाले. त्यांनी 1996 ते 2004 या काळात ग्रीसचे पंतप्रधान म्हणून काम केले होते. 2001मध्ये ग्रीसचे युरोपियन युनियनचे एकल चलन युरोमध्ये एकीकरण करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या मंत्रालयाने वैद्यकीय वस्त्र गुणवत्ता नियंत्रण आदेश 2024 जारी केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वस्त्रोद्योग मंत्रालय. वस्त्रोद्योग मंत्रालयाने वैद्यकीय वस्त्र गुणवत्ता नियंत्रण आदेश 2024 जारी केला आहे. याचा उद्देश वैद्यकीय कपड्यांच्या श्रेणीत येणाऱ्या अत्यावश्यक वस्तूंच्या परिणामकारकता आणि सुरक्षिततेची हमी देणे हा आहे. ऑर्डर लेबलिंग तपशील आणि चाचणी प्रक्रियेसह या उत्पादनांसाठी कठोर गुणवत्ता निकष स्थापित करण्यात येणार आहेत. गुणवत्ता नियंत्रण आदेशाचे पालन करण्यासाठी मंत्रालयाने लघु आणि मध्यम आकाराच्या उद्योगांना क्षेत्रांना 1 एप्रिल 2025 पर्यंत अतिरिक्त मुदतवाढ दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.